आधुनिक केळी पीक लागवड तंत्रज्ञान परिसंवाद संपन्न. जैन इरिगेशन सी लिमिटेड जळगाव, कृषी विभाग महाराष्ट्र शासन व मे आनंद हार्डवेअर आणि मोटर्स येवला यांच्या संयुक्त विद्यमाने सीताराम देवराम आंधळे, पाचोरे बुद्रुक, तालुका निफाड यांनी तालुक्यात सर्वप्रथम जैन ऊती संवर्धित केळी पिकाची लागवड करून द्राक्ष, कांदा या पिकाला पर्यायी पीक म्हणून केळीची लागवड होऊ शकते या उद्देशाने केळी पिकाचे प्रात्यक्षिक आपल्या शेतात प्रथम करून दाखवले. व्हाईस प्रेसिडेंट तसेच आंतरराष्ट्रीय केळी तज्ज्ञ जैन इरिगेशन अभय जैन यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून विवेक सोनवणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी Nashik उपस्थित होते. Doctor K B Patil, vice president आणि आंतरराष्ट्रीय केळी तज्ज्ञ Jain irrigation C limited Jalgaon, S N Patil, प्रमुख ठिबक विपणन, महाराष्ट्र जैन इरिगेशन सी लिमिटेड जळगाव यांचं मोलाचं असं मार्गदर्शन लाभलं आहे.
त्यांना सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन. केळी हे एक Nashik जिल्ह्याकरता नवीन पीक म्हणून शेतकऱ्यांनी बघावं, इथे येऊन भेट द्यावी आणि एकोणतीस तारखेला जळगाव येथे आपण जे आयोजन केलेलं आहे आनंद हार्डवेअरतर्फे, त्यांनी त्या आनंद हार्डवेअरतर्फे त्यांनी जळगावला यावं अशी विनंती. धन्यवाद.
केळी उत्पादना विषयी जो स्कोप आहे त्याबद्दल आमच्या कंपनीचे ॲग्रोनॉमिस्ट मार्गदर्शक के बी पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे. पण आमच्या Nashik च्या शेतकऱ्यांना मी एक शेतकरी म्हणून एक सांगू इच्छितो, दहा वर्षाच्या पाठीमागं आम्ही कुठलाही कांदा आमच्या शेतामध्ये जेव्हा पिकवत होतो त्यावेळेला तो दोनशे क्विंटलपर्यंत त्याचं ॲव्हरेज निघत होतं आणि आज ते ॲव्हरेज कुठंतरी पन्नास साठ क्विंटल शंभर क्विंटलच्या आतमध्ये येऊन ठेपलं आहे. आणि हाच कांदा आज जळ जळगाव जिल्ह्यामध्ये लागवड होती तर तो दोनशे क्विंटलपर्यंत ॲव्हरेज निघते. म्हणजे जळगावकरांच्या तिथं केळीचं उत्पादन आज कमी निघतंय, कुठंतरी रोगराईचा विषय होतोय आणि आज आमच्या नाशिककरांच्या कांद्याचा पण तसाच विषय. म्हणून पीक पालट करणं हे काळाची गरज आहे असं माझ्या Nashik जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी संबोधित करतो. आणि केळी पीक, द्राक्षा, मी स्वतः द्राक्ष बागायतदार पण होतो, एक्सपोर्टसारखे मी द्राक्षे पण पिकवले, मी डाळिंबाची शेती चांगल्या उत्कृष्ट प्रमाणावर केली. पण आजची परिस्थिती बघता शेतीला फक्त केळी हाच पर्याय हे या निमित्तानं, या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं मी सर्व शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो.
या ठिकाणी बघितलं जैन ग्रुपच्या वतीने, त्याचबरोबर आंधळे परिवार आणि आनंद हार्डवेअरच्या वतीने आज या ठिकाणी जो शेतकरी परिसंवाद आयोजित केलेला होता. निश्चितच आजची आपण परिस्थिती सर्वांना माहिती आहे की शेतीच्या संदर्भामध्ये आपला जो बेल्ट आहे, हा कांदा असेल, द्राक्ष असेल, शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये शा शासनाच्या वेगवेगळ्या निर्णयामुळे सापडलेला आहे. म्हणून त्याला वेगळा काही पर्याय देता येईल का या भूमिकेतून आज आनंद हार्डवेअरनी जैन इरिगेशनच्या माध्यमातून केळी लागवड शेतकऱ्यांनी करावं आणि केळी लागवडीचे फायदेसुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेले, कशा पद्धतीने केळी कोणकोणत्या देशांमध्ये एक्सपोर्ट केली जाते या संदर्भात सुद्धा मोलाचं मार्गदर्शन शेतकरी परिवाराला या ठिकाणी मिळालेले आहे. आणि निश्चित या जो काही आज परिसंवाद आयोजित केलेला होता या माध्यमातून या भागातील अनेक शेतकरी या केळी या पिकाकडे वळतील आणि आपली जी काही आर्थिक स्थिती आहे ही उंचवण्यासाठी त्याला निश्चितच मदत होईल. म्हणून आंधळे परिवार आणि या जैन इरिगेशनचं संपूर्ण शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
शंकर शिवाजी नागरे, तानाजी देवराम आंधळे, चेतन बोरसे, मिलिंद पाठक, गोविंद पाटील, हर्षल काळे यांनी स्वागत केले. वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.